नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश शिंगे तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघत आहे चंदेरी कतान साडी. एकदम छान असा डिझायनर पॅटर्न आहे हा. बघू शकता, साडीवरती पूर्ण बुट्टा सुद्धा वेगळा आहे. असं छोटं झाड बुट्टा आहे, त्याच्यावरती बारीक अशी बॉटल ग्रीन मीना आहे. आणि साडीचा जो हा काठ आहे, जी ही बॉर्डर आहे ती बघू शकता तुम्ही, प्रॉपर अशी गोल्ड मध्ये नाही आहे, अशी कॉपर मध्ये आहे थोडी. एकदम सुंदर आणि डिझायनर पीस आहे हा. हे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम लाईट वेट साडी आहे, हलकी फुलकी आहे. दिवसभर कॅरी केलात तरी एकदम काहीही होणार नाही, एकदम इझिली कॅरी करू शकता. आता फेस्टिवलसाठी एकदम छान असं कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे. पदर बघू शकता, छान असा भरलेला पदर आहे, पूर्ण भरलेला पदर आहे. आणि साडी एकदम इतकी साडी सुंदर आहे की ज्वेलरी वगैरे सुद्धा जास्त घालायला अजिबात लागणार नाही साडीवरती. साडीचं जे ब्लाऊज पीस येईल ते असं रनिंग मध्येच येणार. तर साडी जर आपल्याला आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती तिथे स्क्रीनशॉट शेअर करा. आमची टीम तुम्हाला प्राइस आणि पुढचे डिटेल्स शेअर करतील. तर तुम्हाला अजून जर चंदेरी कतानमध्ये किंवा चंदेरीमध्ये जर अजून व्हरायटी पाहायची असतील तर आपल्या शोरूमला नक्की व्हिजिट करा. Thank you.